Taloda उपनगराध्यक्षपदी शीतल पाडवी, स्वीकृत नगरसेवकपदी हितेंद्र क्षत्रिय व गिरधर सागर यांची निवड. Taloda नगरपालिकेत उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक पदांच्या निवडीमुळे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. उपनगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शीतल पाडवी यांची एकमताने निवड झाली असून स्वीकृत नगरसेवकपदी शिवसेना शिंदे गटाचे हितेंद्र क्षत्रिय व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून गिरधर एकनाथ सागर यांची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून स्वीकृत नगरसेवक पदासाठी माळी समाजाचे प्रतिनिधी म्हणून गिरधर एकनाथ सागर, मराठा समाजातून प्रभाकर उगले तर कलाल समाजाकडून अभिजित कलाल यांचे अर्ज दाखल करण्यात आले होते. या तिघांपैकी पक्षाच्या गटप्रमुखांनी माळी समाजाचे प्रतिनिधी असलेले गिरधर सागर यांच्या अर्जावर मोहर लावल्याने त्यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाली आहे. शिवसेनेकडून स्वीकृत नगरसेवक पदासाठी केवळ एकमेव अर्ज हितेंद्र क्षत्रिय यांचा दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवून पक्षासाठी संघर्ष करणाऱ्या हितेंद्र क्षत्रिय यांनाच न्याय मिळावा अशी ठाम भूमिका शिवसैनिकांनी घेतली होती. अखेर त्यांच्या निवडीमुळे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान शिवसेना भाजप युतीनंतर उपनगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून मोनिका सूरजमाळी व कपिल कर्णकार यांनी अर्ज दाखल केले होते. मात्र ऐनवेळी कपिल कर्णकार यांनी माघार घेतली. राष्ट्रवादीकडून एकमेव अर्ज दाखल झालेल्या शीतल पाडवी यांची एकमताने उपनगराध्यक्षपदी निवड झाली आहे. या सर्व निवडींमुळे Taloda नगरपालिकेतील राजकीय समीकरणे स्पष्ट झाली असून आगामी काळात नगरपालिकेतील कामकाजाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.